मिरजेत दोन मार्चपासून अखिल भारतीय फुटबॉल स्पर्धेचा थरार छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणावर पाहायला मिळणार. कैलासवासी डॉक्टर वसंतदादा पाटील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजन. फुटबॉल प्रेमींना आवाहन. दोन मार्च दोन हजार चोवीसपासून पद्मभूषण कैलासवासी डॉक्टर वसंतदादा पाटील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ भव्य अखिल भारतीय विद्युत झोतातील ओपन फुटबॉल स्पर्धा विशालदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली भरवण्यात आली आहे, अशी माहिती संयोजन समितीचे अध्यक्ष माजी नगरसेवक शिवाजी दुर्वे आणि संयोजक यांनी दिली आहे. सदरच्या स्पर्धेत महाराष्ट्र, कर्नाटक, केरळ, गोवा, तेलंगणा राज्यांमधील नामवंत संघांचे नावाजलेले खेळाडू या स्पर्धेत सहभागी होणार असल्याची माहिती संयोजकांनी दिली आहे. ही स्पर्धा ऑल इंडिया फुटबॉल फेडरेशन व वेस्टर्न इंडिया फुटबॉल असोसिएशनच्या मान्यतेने व देखरेखीखाली संपन्न होत आहे. स्पर्धेसाठी विजेत्या संघास एक लाख रुपये व चषक आणि उपविजेत्या संघास पन्नास हजार रुपये व चषक सोबत अन्य बक्षिसे जाहीर करण्यात आली आहेत. स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी SANGLI जिल्हा फुटबॉल असोसिएशनचे अध्यक्ष जग्गू सय्यद, संयोजन समिती सचिव अतिश साम वसंत अग्रवाल, खजिनदार शब्बीर शेख व असंख्य कार्यकर्त्यांनी जय्यत तयारी केली आहे. संयोजन समिती प्रामुख्याने अध्यक्ष शिवाजी दुर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली निरंजन आवटी, संदीप आवटी, चंद्रकांत हुलवान, संजय मेढे, आनंद आनंदा देवमाने, मैनुद्दीन बागवान, करण जमादार, आझम काझी, अभिजित हारगे, नरगिस सय्यद, विशाल कलगुटगी, हनुमंत मानेर, महमंद मानेर, श्वेतपद्म कांबळे, जुबेर चौधरी, आरिफ चौधरी, अजित दोरकर, अतिश अगरवाल, जग्गू सय्यद, शब्बीर शेख, अल्लाबक्ष काझी हे काम पाहत आहेत.
इथल्या सर्व फुटबॉलप्रेमी खेळाडूंनी आणि SANGLI जिल्हा फुटबॉल असोसिएशननी बऱ्याच दिवसापासून वसंतदादा साखर कारखान्याचे चेअरमन माननीय विशालदादा पाटील यांच्याकडे फुटबॉल टुर्नामेंटची मागणी केली होती आणि वारंवार ही मागणी केल्यामुळे यावेळेला विशालदादांनी पद्मभूषण डॉक्टर वसंतदादा पाटील चषक दोन हजार चोवीस अखिल भारतीय विद्युत झोतातील हे ओपन फुटबॉल स्पर्धा या ठिकाणी जाहीर केलेले आहेत. अशी ही स्पर्धा उद्या दोन मार्चपासून मिरजेच्या छत्रपती शिवाजी क्रीडांगणावर सुरू होत आहे. या स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातील बऱ्याच नामवंत संघांनी सहभाग घेतला आहे, तर त्याच्याबरोबरच भारतातील नामवंत असे तेलंगणा, हैदराबाद, कर्नाटक, चेन्नई, केरला असे नामवंत संघांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला आहे. ही पूर्ण स्पर्धा माजी नगरसेवक माननीय शिवाजी दुर्वे यांच्या अध्यक्षतेखाली ही स्पर्धा पार पडण्यात येणार आहे. तर माजी नगरसेवक निरंजन आवटी, संदीप आवटी यांच्या मार्गदर्शनाखाली ही पूर्ण स्पर्धा या ठिकाणी पार पडत आहे. मिरजेच्या जनतेला एक सुवर्ण अशी संधी आहे की फार वर्षानंतर मिरजेत फ्लड लाईट म्हणजेच विद्युत झोतातील ओपन फुटबॉल स्पर्धा पाहण्याची संधी मिरज SANGLI तील जनतेला मिळणार आहे. याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे व लाभही घ्यायचा आहे.
Bureau report, S B N Marathi, Miraj.